डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या प्रतिमेला वंदन, आदरणीय गुरुजनांना प्रणाम. आणि मी श्रेया अवधूत वासनिक तुमच्यासमोर इथे निरोप देण्याकरिता आज उभी आहे. मी सुद्धा तुमच्या या शाळेरूपी घरट्यातील एक विद्यार्थिनी. आज या घरट्यातून भरारी घेण्याची वेळ आली आहे. या शाळेसाठी मी काही चार ओळी लिहिल्या आहेत. त्या: ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्काराचा गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचे वेगळे वळण म्हणजे शाळा, मौजमस्तीचा वेगळाच थाट म्हणजे शाळा. आज एका डोळ्यातून हसू तर दुसऱ्या डोळ्यात अश्रू आहे, कारण आपल्या शाळेतला शैक्षणिक प्रवास आता इथे आपण पूर्ण करीत आहोत. शिक्षणाचा आपला हा टप्पा यशस्वीपणे पूर्ण केल्याचा नक्कीच आनंद आहे, परंतु त्याचवेळी ही शाळा, हे मित्र, हे शिक्षक यांचा निरोप घ्यावा लागतो, याचे दुःखही तेवढेच आहे. मी इथे उभी राहून बोलायला शिकले ते याच शाळेमध्ये. ज्याप्रमाणे एका मातीच्या गोळ्याला एक कुंभार आकार देतो, तसंच या शाळेतील शिक्षकांनी मला शिकवले आणि माझ्या जीवनाला आकार दिला. निरोप हा शब्द अगदी मनाला लागणारा शब्द आहे. निरोप समारंभ आपल्या जीवनातील एक वळणच नाही का? निरोपाच्या वेळेला मी सर्वांचे आभार मानू इच्छिते, ज्यांनी मला मार्गदर्शन केलं, वेळोवेळी मोटिवेट केलं, मला सांभाळूनही घेतलं. सर्वात आधी मी त्यांचे आभार मानते ज्यांनी मला रस्ता चालताना सावलीसारखी साथ दिली, ते म्हणजे माझे शिक्षक कोची सर. हमेशा सर्वांना प्रेमाने समजून सांगणारे, आनंदाने सर्वांना शिकवणारे, कोणालाही कधीच न मारणारे आणि प्रत्येकाची काळजी करणारे, आणि सर्वात मेन म्हणजे इंग्लिश क्लब चालू करण्यासाठी तडफड करणारे. अभ्यासात कुठे कमी राहिलो किंवा खिचडीच्या रांगेत जर कोणी गोंधळ केला तर ओरडणारे कनाके सर, सतत गाणे म्हणणारे आणि कोणत्यातला राष्ट्रपती आवाज येतो ना असं म्हणणारे गवडी सर, हसत खेळत शिकवणारे पण राग आला की कोणावर दया न करणारे कुकडे सर, अगदी मित्रांसारखे मुलांमध्ये बसले की मुलांसारखेच दिसणारे आणि मला नवीन नाव देणारे म्हणजे चक्री मुलगी म्हणून नवीन नाव देणारे आमचे इसर सर. मॅथ आणि सायन्स त्यांचं अगदी मजेशीर, कधीही त्यांच्या पिरियडमध्ये असं बोर व्हायचं कामच नाही, पण दिमाग गरम झाला की शब्दांनीच मारणारे इसर सर. बच्चे लोक चलो असं म्हणणारे आणि सतत अलंकारिक भाषा बोलणारे इंगोले सर. वासनिक, तब्येतीकडे लक्ष दे, जेवण करत जा म्हणून डोक्यावर आणि पाठीवर प्रेमाची थाप मारणारे देशमुख सर. एकसूर एक चाल दरवर्षी घेणारे चरडे सर आणि मैत्रिणीसारखं प्रत्येक गोष्ट सांगणाऱ्या, शेअर करणाऱ्या हिरे मॅम, इतिहास शिकवणाऱ्या आणि माझी सतत समजूत काढणाऱ्या नंदनवार मॅम आणि स्टाफ रूममध्ये हमेशा मला एकट्याच बसून दिसणाऱ्या सदाफळे मॅम आणि निमकर सर, भारती सर, खवर सर या सर्वांनीच मला वर्षभर मोटिवेट केलं. त्यांचे सर्वांचे मी आभार मानते. आपल्या शाळेचे हेल्परही काही कमी नाही बरं का, साहिल दादा, गौरव दादा सतत माझी मजा घेणारे पण प्रत्येकाची खबर ठेवणारे, यांचे मी आभार मानते की त्यांनी ते माझे हमेशा कामी पडले आणि सतत त्यांनी माझी मदतही केली.
शेवटी एक विषय उरतो तो म्हणजे मैत्री. माझ्या क्लासमधल्या असो की दुसऱ्या, माझ्यापेक्षा लहान असो की मोठ्या, सर्व माझ्या मैत्रिणी. पण कधी ईश्वर सरही कधी कधी विचारायचे की तू तर दुसऱ्या वर्गातली पण इतक्या क्लोज कशा काय? तर या सर्वांची कशी कधी मैत्री इतकी अटूट झाली हे कळलंच नाही. त्या सर्वांचेही खूप आभार. माझ्यापेक्षा लहान असून माझ्यासोबत मित्रासारखी मजाक करणारे आणि भावासारखे राहणारे माझे सगळे मित्र आणि गंमत जम्मत करणारे, त्यांचेही सर्वांचे मी मनापासून आभार मानते. शेवटी इतकेच, एक छोटीशी कविता आहे. नकोशी तरी जिव्हारी तळमळ लागली आहे, नकोशी तरी जिव्हारी तळमळ लागली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. वर्गातल्या गप्पा गोष्टींची मज्जाच वेगळी असायची, वर्गातल्या गप्पा गोष्टींची मज्जाच वेगळी असायची. याची फिरकी घ्यायची, त्याची फिरकी घ्यायची, मजाच यायची. ऑफ तासाला किती बडबड आम्ही केली, ऑफ तासाला बरीचशी बडबड आम्ही केली. वर्गातली क्षुल्लक गोष्ट ही दिल्लीला नेली. आठवण आता सदैव आपली इथेच राहील, आठवण आता सदैव आपली इथेच राहील. आयुष्याच्या वळणावर पुढे जाताना मागे डोळे भरून राहील, मागे डोळे भरून राहील. सर्वांनी शांततेनं ऐका प्लीज. शेवटचं वर्ष आहे आपलं, शेवटचं भाषण आहे माझं. इच्छा याच्यानंतर मी नाही बोलणार इथे डबल. मैत्रीचं सानिध्य हरपेल, मैत्रीचं सानिध्य हरपेल याची हळहळ लागली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. नकोशी तरी जिव्हारी तळमळ लागली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. माझ्या पाठीशी जेव्हा दप्तर आलं, एका विद्यार्थ्याचं जणू पाखरं झालं. माझ्या पाठीशी जेव्हा दप्तर आलं, एका विद्यार्थ्याचं जणू पाखरं झालं. आकाशी भरारी घ्यायची कशी हे शिकवलं गेलं. ज्ञानाच्या चौका चौकातून आम्हाला मिरवलं गेलं. ढगांची गाणी आणि पावसाची कविता म्हणू वाटते, हेच बाळ नवीन पाचवीत यावं असं वाटते. म्हणून तेच आभाळ बघण्याची पुन्हा सळ लागली आहे. येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. गणिताचे प्रश्न वहीवर सोडवण्यासाठी कधीच नव्हते, आपल्याला जिंदगीचे कोडे सोडवता यावे म्हणून ते होते. कोणत्याही शिक्षकाला वाटत नाही की व्हावा विद्यार्थ्याचा ऱ्हास, तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण करा म्हणून शिकवला जातो इतिहास. शाळेमध्ये विज्ञानाचे कदाचित याच्यासाठी होतात प्रयोग, जीवनात आलेल्या अनुभवांचा जीवनासाठी व्हावा उपयोग. वर्ष अखेर येता येता वाटत आहे जणू सरूनच गेलो. पावलोपावली आयुष्याचा होमवर्क करायचा आहे हे तर विसरूनच गेलो. पावलांना क्षणोक्षणी एकच सांगायचं असतं, चालणाऱ्या पावलांना क्षणोक्षणी एकच सांगायचं असतं, कुठेतरी जाण्यासाठी कुठेतरी थांबायचं असतं. डोळ्याची नदी म्हणूनच खळखळ झाली आहे, येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. नकोशी तरी जिव्हाळी तळमळ लागली आहे, पण येऊ नये पण घरट्यातून जाण्याची वेळ आली आहे. Thank you.